नमस्ते सर्वांना, मी ममता, तुमचं या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. आज आपण साबुदाण्याचे लाडू बनवणार आहोत. खूप छान आणि खूप टेस्टी, तोंडात टाकताच विरघळणारे आहेत. चला तर मी तुम्हाला रेसिपी दाखवते. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे मोठा, त्याला गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं. गॅस फुल ठेवायचा नाही, नाहीतर तो करपून जातो. फक्त त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, अलगद त्याचा कलर चेंज झालेला आहे. एक दोन तीन मिनिटात हे भाजून जातं आणि तोंडात टाकताच एकदम कटकुन्या फुटलं जातं ते. असा साबुदाणा फुटत नाही, भाजल्यानंतर तुम्ही तोंडात टाकून बघा. त्यानंतर साबुदाणा थोडं खाली घेतला, थंड थोडासा थंड झाल्यानंतर त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकली आणि त्याची मी पावडर बनवून घेणार आहे. एकदम बारीक अशी पावडर बनवून घ्यायची, त्याची जाड बनवून घ्यायचं नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त पावडर झालेली आहे. त्यानंतर मी आता याला चाळून घेणार आहे चाळणीमध्ये. चाळून घेतल्यामुळं काय होतं, त्याचं पीठ सर्व खाली पडतं आणि जे जाड साबुदाणा आहे ना तो बाजूला काढायचा, म्हणजे ते तोंडात कुठं अडकून बसणार नाही दातात वगैरे. त्यासाठी मी याला चाळून घेतलेली आहे. त्यानंतर पाच सहा मी काजूचे तुकडे घेतलेले आहेत, त्याची पण छान अशी पावडर बनवून घेतली. खोबऱ्याची पण मी पावडर बनवून घेणार आहे. त्यामध्ये ही साखरेची पण पावडर बनवून घेतलेली आहे. एक वाटी साखर घेऊन त्याची पण पावडरच बनवून घेतली. हे पाच आयटममध्ये हे पदार्थ बनतो, तुम्ही बघू शकता. हे पाच आयटम आहेत, यामध्येच आपल्याला लाडू बनवायचे आहेत. त्यानंतर कढई मी गॅसवरती ठेवली, त्यावरती साबुदाण्याचे हे पावडर टाकून दिलं. हे काजूचं पावडर आहे, हे खोबऱ्याचं पावडर आहे, अर्धी वाटी तूप. हे सर्व मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस फुल करायचा नाही, नाहीतर ते करपून जातं. गॅस एकदम बारीक ठेवून छान असं भाजून घ्यायचं. मस्त लागतात हे लाडू खायला, खूप खायला खूप छान आणि तोंडात कुठं चिटकत वगैरे नाहीत. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, असं कलर थोडासा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, यामध्ये खोबरं आणि तूप असल्यामुळं यामधून तेल सुटत आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला छान असं फिरवून घेतलं मी. आता ह्याला खाली काढून घेणार आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर यामध्ये मी पिठी साखर टाकून दिली, एक वाटी जी बनवलेली होती ती, आणि याला मिक्स करून घ्यायचं असं हातानं. आणि याचे छोटे छोटे असे लाडू बनवायचे. जास्त गरम असताना बनवायचे नाहीत, हाताला चटके बसतात, आणि जास्त थंड झाल्यानंतर बनवायचे नाही, कारण त्याचे लाडू वळले जात नाहीत. हे असे ला छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचं. तुम्हाला हवे तसे तुम्ही लाडू बनवू शकता. त्याच्या डेकोरेशनसाठी म्हणून मी त्यावरती मनुके लावलेले आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही लावू शकता. हे बघा, मस्त असे लाडू बनत आहेत. छान असे मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. एवढ्या एक वाटी साबुदाण्याचे माझे आठ नऊ लाडू बनलेले आहेत. तुमच्या साईजनुसार ते बनतात, तुम्हाला जेवढे बनवायचे तेवढे बनवू शकता तुम्ही, छोटे मोठे. हे बघा, असे मस्त झालेले आहेत. माझे सर्वच लाडू वळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हे लाडूची रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे लाडू मी विठ्ठलाजवळ ठेवणार आहे. चला तर मग मी हे लाडू घेऊन विठ्ठलाजवळ ठेवते. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खा आणि मस्त राहा. श्रीहरी विठ्ठल, श्रीहरी विठ्ठल.